हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज अ, घरीच आहे बघा. तीन चार दिवसाची मस्तपैकी सुट्टी भेटली आहे. सुट्टी भेटली तर त्याच्यासाठी म्हणलं आता मस्तपैकी रानातली कामं धामं करून घ्यावं होतं. रानातली कामं अशी तर रानातली कामं माझ्यासाठी कोण ठेवत नाहीत घरची, म्हणजे कारण की त्यांना माहीत असतं ही काय घरची कामं करत नाही किंवा ही काय घरी पण नसतो, त्याच्या कामावरती असतो. तर आज काय झालं आहे, सोनू मासाळ आज चालल्यात वहिनींना घेऊन बारामतीला दवाखान्यात. तर त्याच्यासाठी मला आज सोनू मासाळची जागा चालवायची. आपला गहू या ती गहू भिजवायचा बघा. त्याला म्हणलं जा कॉक बिक फिरव आणि सगळं पाणी लाव, जिथं कुठं आहे मला फक्त काय तसलं माहीत नाही, मी दारी बिरे देऊ शकतो. जे माहीत आहे ते माणूस मित्रांनो करू शकतो, त्याच्या पलीकडं आपल्याला काय जमणार नाही. किंवा कॉक बिक कुठलं फोडायचं मी पाईपलाईन फोडून ठेवीन. त्यापेक्षा त्याला म्हणलं जा आणि मस्तपैकी मला सांग सगळं व्यवस्थित समजून, कुठलं पाणी कुठलं कॉक कुठलं काय. त्यापेक्षा तो म्हणला राहून दे, मी जातो कॉक फिरवून येतो, तू फक्त दारी द्यायची कामं कर. चालतंय म्हणलं ये. ती गेलाय बघा. त्याला आपण आता मस्तपैकी जाऊ आणि कसा कसा गहू भिजावतोय ते मित्रांनो ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. आता चहा वगैरे घेतलाय, जाऊ मस्तपैकी दुपारच्या सुट्टीला जेवण बिवण करा येऊ. रानातला बी फील आला पाहिजे, नुसताच रानात राहतोय काय करतोय तर काय नाही, राहतोय उठतोय खातोय जातोय कामाला. तसं नाही मित्रांनो, आज जरा काम पण करणार आहे. तर चला जाऊन मस्तपैकी कामाला लागू. आज बघा सुट्टीचा पहिलाच दिवस आहे, पहिल्याच दिवशी लय मोठी जबाबदारी पडली या भिजवायचं या. तर चला जाऊ. तर बघा मित्रांनो मस्तपैकी इकडं सोन्याने मोटर फिटर चालू करून दिली बघा. पाणी आलंय आणि एक दोन सारं भिजवून कसं भिजवायचं काय ते सांगून गेला बघा. ही सारं बिरं भिजवून गेलाय. आता आपल्याला त्यांनी सांगितलंय की इथं पाणी लावलंय, हां इथं पाणी लावलंय. खाली एकदा बघून यायचं तिकडे जाऊन कुठक्यावर आलंय पाणी, सारा गच भरलाय का. आणि मग मित्रांनो इथं दार तुंबायचं आणि खाल्ल्या साऱ्यावर जाऊन द्यायचं. तर चला असं एवढं भिज नाही बघा. तर कसं काय वाटतोय मित्रांनो लोक असं शूटिंग वेळा शूटिंगमध्ये भरपूर वेळा म्हणताना ब ऐकलं असेल की आज कसं काय वाटतोय लुक. पण मित्रांनो ही पण लुक तुम्ही बघून घ्या, कारण बहुतेक तर हा लुक तुम्हाला आता इथनं पुढं सारखा बघावा लागणार आहे. कारण की असंच रानातली कामं ही ती केलं तरी न सरण्याजोगं आहे. त्यामुळं असं वाटतंय की रानातली कामं पण एक वेळ बरं, जी की लोकांनी कामं सांग ही कर ती कर ती करण्यापेक्षा घरातल्यांनी सांगणं काय वाईट आहे. म्हणून आलोय बघा आता इथनं पुढं करू वाटायला लागलंय किंवा ऐकू वाटतंय घरच्यांचं म्हणणं पण. तर चला मस्तपैकी दारी फिरी देऊ आणि कसं कसं होतंय सगळं ते तुम्ही नक्कीच ब्लॉगमध्ये कंटिन्यू कराल. कसं काय वाटतंय कसं काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा दिवस इकडे गेला तर उद्याचा दिवस मी बागत जाणार आहे, त्यावेळेस तुम्हाला बाग दाखवतो सगळी. बाग पण कसं काय कसं काय नाही सांगा. चला तर फायनली मित्रांनो बघा, एक तुकडं भिजवून दुसऱ्या तुकड्यात पाणी आणलंय आणि दुसऱ्या तुकड्यातलं बी निम्मं अर्ध झालंय. मम्मी आलते डबा घेऊन, मम्मीने मस्तपैकी डबा वगैरे दिला आणि आता चालली ती वरती. जेवण वगैरे झालं. आता जवळपास दुसऱ्या तुकड्यातल्या पाच सात साऱ्या झाल्यात, चारा भिजवून झालेला आहेत. तर आता उरागतो सोन्या पण आलाय. सोनदादाला म्हणतो आता तू पुढचा गड सांभाळ, मी आता जातो मस्तपैकी भवानीनगरला. मॅडमचं बोलावणं आलंय की ये म्हणून, तर आता आवरतो आणि जातो. चला, आला बाबा फुटक्यावालंय पाणी म्हणून. ऐ आलंय का खाली? दारी होती तशी दिल्यात बाबा. साडे दहा ते तीन वाजूस तर मित्रांनो सोनदादाचा खंबाळा आहे. लय भारी वाटलं मित्रांनो आज दारी देऊन. लय भारी म्हणजे लय राडा असतोय, लय कधी नाही केलं आणि एकदाच केलं का नाही मग बघा मागलं मोरलं सगळं एकदाच दिसते. त्याच्यामुळं रानातलं काम थोडं का होईना पण कंटिन्यू करत असावं, जे की मी कधी करतच नाही, त्यामुळे ताप होतो. चला इकडं बघा पाणी असं खाली गेलंय पाठीमागं बागत. तर चला आता वरती जाऊ आणि मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन आपण जाऊया भवानीनगरला. भवानीनगरचं काम वगैरे आवरून येऊन बहुतेक काय नियोजन होतंय ते मी तुम्हाला पुढं पुढं सांगेन. आई साहेब पुढं सशाला खाया घेतले घेतलंय, सशाला खाया टाकायचं आणि आपण तर बघा असंच निघायचंय. कुठं गेलं काय ऊन दिस. थांबा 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 थांबा. हा तर ही सगळा गहू मित्रांनो मी पूर्णपणे भिजवून काढलाय आणि कसं वाटतंय माझ्या जीवाला माहिती, कारण की ह्यो सोनू मासा कसं काय जवळपास बारा बारा एक एक वाजेपर्यंत जेवण नाही करत, त्याच्या जीवाला माहिती. मला तर बारा वाजताच कसं करून कसं नाही झालं होतं, नुसतं चक्कर येत होती. टायमिंग असतं फिक्स कामातल्या माणसांचं, इथल्या इथल्या टायमिंगला जेवायचं असं जमतं होय तवा कधी पण जेवण कधी पण. चला जाऊ आवरू आणि भवानीनगरला. मग म्हणले कशा सशाला खायला टाक, सशाला खायला बिला टाकू. आणि काही एवढं आणले सगळं खात्यात. अयो हाय का हो, कशी पळत आली पाठीमागे. यो पाय तर फन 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 करतोय नुसता. ए आज जावा. हो का, इकडे दोन चंगू मंगू, एकाचं नाव चंगू, एकाचं नाव मंगू. अयो. आणि हो का, ह्यो माग कुत्रा जे दिसतोय ना काळा, ह्या कुत्र्याने तुम्हाला सांगतो मित्रांनो, मागल्या आठवड्यात आहे ना एक ससा असाच सुटला. हो का, असा सुटला आणि ह्या कुत्र्याने धरला असा डायरेक्ट मुंडकच पिरगाळलं. तर झालंय, हे खाऊन घ्या. तसं काय करतोय तर बघा. अशा पद्धतीने मित्रांनो आवरून वगैरे झालंय आणि मी चाललोय भवानीनगरला. लोक बेक कसा आहे, व्यवस्थित वाटतोय का? सरांना डॉक्टरांना भेटायला चाललोय. बोलावलं होतं य भेटून जा म्हणून. चला जाऊ, गाठ घेऊ, काय म्हणतात काय नाही म्हणत. चला. तर मित्रांनो मस्तपैकी जाऊन बघा आलो भवानीनगरवरनं. भवानीनगरला जे काय काम होतं महत्त्वाचं ते महत्त्वाचं काम करून आलो. आणि करून आल्यानंतरनं एकच मिनटं, हां करून आल्यानंतरनं मित्रांनो मस्तपैकी जेवण वगैरे केलं. फक्त भवानीनगरच्या कामाला जरा वेळ गेला. आजचा दिवस फारच धावपळीचा होता म्हणण्यापेक्षा फारच कामाचा होता म्हणावं लागेल, कारण की दिवसभर हे काम गेलं. ते केल्यानंतरनं भवानीनगरला एका कामासाठीच गेलतो, त्याच कामाला भरपूर वेळ गेला आणि झालं. तर ब्लॉग कसा वाटला मित्रांनो? ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्कीच लाईक करा. चॅनलला जे कोणी नवीन आला असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मित्रांनो कसा वाटला ब्लॉग, कारण की ब्लॉग हा भरपूर दिवसातून आला होता. आता उद्याच्याला पण अशाच एका नवीन कामानिमित्त आपण जाणार आहे रानात, तर असेच कामाचे ब्लॉग बघत राहा. आणि सध्या काय काम चालू आहे काय नाही ते बघा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळं घरात पण बसून लय उकडतंय, तर बाहेरची कामं बिमं उन्हाच्या अगोदर सगळी करून घेतो. चला बाय बाय मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जे कोणी नवीन आले असतील त्यांनी सबस्क्राईब करा. बाय बाय मित्रांनो, बाय बाय.